स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. काही दिवसांपूर्वीच लपंडाव या नव्या मालिकेची घोषणा स्टार प्रवाहाकडून करण्यात आली होती. ही मालिका येत्या 15 सप्टेंबरपासून दुपारी 2 वाजता प्रसारित केली जाणार आहे. यासोबतच स्टार प्रवाहाने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या मालिकेचं नाव आहे नशीबवान. तर या नशीबवान या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहावरील कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याची चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगली आहे. तर लपंडाव ही मालिका दुपारी 2 वाजता प्रसारित केली जाणार असल्याने शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यासोबतच स्टार प्रवाहावरील कमी TRP देणारी आणखी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. स्टार प्रवाहावरील कमी TRP देणाऱ्या मालिकांबद्दल बोलायचं झालं तर हळद रुसली कुंकू हसलं, मुरंबा, आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत, शुभविवाह, साधी माणसं, अबोली या मालिकांचा TRP खूपच कमी आहे. तर यामध्ये हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका काही दिवसांपूर्वीच प्रसारित करण्यात आली होती, त्यामुळे ही मालिका लगेचच बंद होणार नाही. यासोबतच मुरंबा या मालिकेने 7 वर्षाचा लीप घेतला आहे, त्यामुळे ही मालिका बंद होणार नाही. तर शुभविवाह ही मालिका नव्या मालिकेसाठी बंद होणार आहे. तर उरल्या अबोली, साधी माणसं आणि आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत. या 3 मालिकांपैकी स्टार प्रवाह एका मालिकेला निरोप देणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या 3 मालिकांपैकी कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.